नमस्कार. माननीय पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच महाबळेश्वरमध्ये आपण मे मध्ये राज्याचा पर्यटन महोत्सव घेतला. हा महोत्सव घेण्याच्या पाठीमागचा जो उद्देश होता तो सातारा जिल्ह्यातील पुणे डिव्हिजनमधील पर्यटनाला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं आणि या निमित्तानं आपल्या जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी, येणाऱ्या पर्यटकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात आणि त्यांना आनंद मिळावा. आणि याच उद्देशाला पूर्तता करण्यासाठी पावसाळी पर्यटन किंवा ज्याला वर्षा पर्यटन आपण म्हणतो या काळामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी काही पथ्य पाळली तर येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे आनंद घेता येईल या सर्व ठिकाणांचा, यासाठी काही मार्गदर्शक सूचना आपण निर्गमित केलेल्या होत्या. या आदेशामधील सूचनांच्या मध्ये काही गैरसमज किंवा काही वेगळा अर्थ निघाला आणि बातम्यांच्या स्वरूपामध्ये किंवा चर्चांच्या माध्यमातून, अफवांच्या माध्यमातून दोन महिन्याकरता सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी बंदी घालण्यात आली प्रशासनाकडून, अशा पद्धतीचा समज किंवा गैरसमज नागरिकांच्या मध्ये पसरलेला होता. मी सर्व नागरिकांना, सर्व पर्यटकांना स्पष्ट करू इच्छितो की सातारा जिल्ह्यातील कुठल्याही पर्यटन ठिकाणी येण्यासाठी कुणालाही प्रतिबंधित किंवा बंधन टाकलेलं नाही किंवा त्याच्यावर बंदी टाकलेली नाही. उलट जिल्हा प्रशासन.